छत्रपती आमदार आणि मंत्री महोदय शिवेनराजे भोसले महाराज साहेबांना त्या पाणीपुरवठ्याची आज सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून आणि एम सी बीचे सगळे अधिकारी बोलावले शाहू नगर ते विलासपूर पाणीपुरवठ्याची नवीन स्कीम छत्तीस कोटीची महाराजांना मंजूर करून आणलेली त्यासाठी बी आढावा बैठक घेतली नंतर ज्या भागात पाणी येत नाही शाहू नगर ते विलासपूरपर्यंत सगळाच भाग म्हणजे त्रिशंकूचा सगळा भाग महाराज साहेबांना स्वतः अधिकाऱ्यांना बोलवून सगळ्यांना मिटिंग घेतली त्यात पाणीपुरवड्याचे सगळे अधिकारी होते एमई सी बीचे सगळे अधिकारी होते आणि शाहू विलासपूरचे सर्व श्रीमंत छत्रपती आमदार साहेबांना मानणारे महाराज साहेबांना मानणारे सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यावर प्रेम करणारी सगळी होती पाणीपुरवड्याच्या अधिकाऱ्यांना आणि लाईटवाल्यांना सांगितलं तुमच्या दोघातलं जे काय आहे लाईटवाली म्हणतात पाणी पाणी पुरवठावाले म्हणतात लाईटवा पाणी लोकांना ला मिळत नाही कमी दाबाने पाणी मिळतं शाहूनगरला फर दिवाळीत पाणी मिळालं नाही त्याबद्दल महाराज साहेबांना स्वतः अधिकाऱ्यांना बोलून समजून सांगून मला असं चालणार नाही तिथून पुढं लोकांच्यापर्यंत पाणी जायला पाहिजे हा राजकीय कुठला विषय नाही आहे पण दिवाळीच्या काळात बाबांना सांगितलं लोकांना पाणी मिळालं नाही पण मिळालं पाहिजे तसंच पाणीपुरवठ्याचे अधिकारी आणि एमई सी बीचे अधिकारी यांना गहई दिली महाराजांना दहा पंधरा दिवसात सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या एवढंच मला सांगायचं दा आहे आणि जी काय विलासपूर असू दे शाहूनगर असू दे भोळीवार असू दे ह्या सगळीकडे प्रगती चालली ही श्रीमंत श्रीमंत छत्रपती आमदार आणि आमदार शिवेंद्रबाबांच्या नेतृत्वात चालली अधिकाऱ्यांनी मी तसं स्वतः मान्य केलं आहे आपण पाणीपुरवठा सुरळीत होईल लोकांपर्यंत पाणी जाईल आपल्याला एवढंच पाहिजे आणि अधिकारी इथं समोर सगळे आहेत दोन शब्द अधिकाऱ्यांनी बोलता येईल महाराज साहेबांना का काय सूचना दिल्यात लोकांना सांगायला पाहिजे पहिलं पाणी अधिकारी बोलताल नंतर एम एस सी ची बोलता त्यानंतर आपण आमच्या जवळचे सगळे बाबांच्या प्रेम करणार ते बी बोलताल बोला सर आणि इथल्या गर्दीनुसार आपण वाढी उपचार ट्रान्सफॉर्मर बसवतोय आणि एक ऍडिशनल पंप बसवून तिथला पाणी उत्साह वाढवतोय त्यामुळं शाहूनगर भागामध्ये पाणीपुरवठ्याचे जे अडचण आहे ती गोडू आणि याच्यामध्ये आम्हाला एक विम करणं पूर्ण सहकार्य मिळत आहे आणि त्यांना सांगितले आम्ही वीस दिवसात पाचपुरावर बसून आम्ही जिथला पाणीपुरवठा आम्ही व्यवस्थित करून <laughs> देऊ महाराष्ट्र सरकारची केल्याप्रमाणे महावितरण भविष्यात विद्युत पुरवठा अखंडित राहील यासाठी सदैव प्रयत्न करेल सर्व लोकांना चांगली सेवा शेवट असेल विद्यानगर विलासपूर या भागात दिवाळीतच आणि दिवाळीतच पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता त्यामुळे नागरिकांच्यात प्रचंड असंतोष होऊन त्याचं ही बाब आपल्या सातारचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे भोसले यांच्या यांनी आज महाराष्ट्र विद्युत मंडळ तसेच आपल्या पाहिजे जीवन प्राधिकरण यांची संयुक्त बैठक लावली आणि गुडुली शाहूनगर विद्यानगर तसेच विलासपूर गोळीबार मैदानी येथील कार्यकर्त्यांची मिटिंग लावून समोरच दोन्ही अधिकाऱ्यांच्या बाबतीत शाहूनगरला चांगला पाणीपुरवठा कसा होईल अशा सूचना करून ऐन दिवाळीत पाणी पुरवठा झाला नाही त्याबद्दल दोन्ही अधिकाऱ्यांना त्यांनी खडसावून सांगितलं की हे ह्या वीस दिवसात हा पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे तसेच जी काय अतिरिक्त मदत लागेल करेन असं आश्वासन देऊन शाहू नगर पा तसेच गोळीबार विलासपूरचा पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा त्यांनी आदेश दिलेले आहे बरेच दिवस शाहूनगर गोडोली आणि विलासपूर या तिन्ही भागांसाठी जो पाण्याचं विस्कळीतपणा झालेला आहे ऐन दिवाळीत लोकांना पाण्याविना राहावं लागलेलं ला आहे टँकर बोलवायला लागलेले आहेत अनेक वृद्ध नागरिकांची असेल महिलांची लहान मुलांची गैरसोय झाली त्यामुळे आईन्सुद्धीच्या वातावरणात हा सगळ्यात आत्ता अत्यावश्यक जीव जीवनाशी निगडीत प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे तर हे पाण्याचा मूळ प्रश्न काय आहे ते आज बाबा सगळ्यांची मिटिंग बोलवण्याचं कारण एवढंच होतं की त्यांना मूळ समजून घ्यायचं होतं की नेमका हा प्रश्न का सुटत नाहीये ह्याच्या अगोदर एवढा प्रॉब्लेम नव्हता हा नेमका आत्ता अचानक प्रॉब्लेम <coughs> काय यायला लागलेला आहे संबंधित दोन्ही एमजीपीचे अधिकारी जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि आपल्या एम बीचे अधिकारी दोन्ही वरिष्ठ अधिकारी इथं बैठकीला आज महाराजांच्या दालनात सुरुचीमध्ये मिटिंग झाली त्याला उपस्थित होते सविस्तर महाराजांनी सगळे प्रॉब्लेम समजून घेतले आणि त्यावेळी काय कार्यात करणार याच्यावर कार्यवाही काय करणार या दृष्टीने महाराजांनी सर्व एकमेकांच्या समोर अधिकारी बसवले काय होत होतं की प्रत्येक जण आंदोलन आपापल्या पद्धतीनं आम्ही करत होतो की नागरिकांना पाणीपुरवठा व्यवस्थित पण एमजीपीकडे आलं की एमजीपी एम एस सी पी कडे बोर्ड दाखवायची एम एसी गेलो की आमचं काही नाही आहे त्यांची व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे अशा पद्धतीनं एकमेकांना ॲलिगेशन केले जात होते आज दोन्ही अधिकाऱ्यांना समोर घेऊन की बाबा हा मूळ प्रश्न सुटला पाहिजे ह्या कोणत्याही राजकारणाचा विषय सगळ्या नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे पाणी प्रश्न सोडवणे ही माझी पहिली प्रायोरिटी आहे असं बाबा सांगितलं आणि त्या पद्धतीनं आज एम जी पीचे अधिकारी आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी बाबा काही जे कमिटमेंट दिलेले आहेत त्यानुसार येणाऱ्या वीस जे, मा ते पंचवीस दिवसात चार भिंतीच्या चार लाख लिटर क्षमतेची जी नवीन टाकी बांधण्यात आलेली आहे सदतीस कोट रुपये जे शिवेंद्रराजनच्या माध्यमातून पाठपुरवठ्यातून शाहूनगर आणि विलासपूर गोडवलीसाठी जी योजना नवीन आणलेली आहे त्यातला झोन वन मधील जी चार भिंतीच्या शेजारी टाकी येणाऱ्या पंचवीस दिवसात त्या टाकीमधून शाहू नगरच्या त्या खालच्या ज्या कॉलन्या आहेत बऱ्याचशा त्या कॉलनीला पंचवीस दिवसात त्या टाकीमधून पाणी पुरवठा केला जाणार आहे उर्वरित जो पलीकडचा भाग आहे त्याचं युद्धपासळीवर काम चाललेलं आहे आज एम जी पीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सविस्तर माहिती महाराजांना दिली हा जो प्रश्न मूळ एम एस सी बी सोडवण्यासाठी जो कार्यवाही कार्यवाही करायची होती एक नवीन ट्रान्सफॉर्मरची जी डिमांड होती एम जी पीची त्याला बारा टक्के साहेबांनी मंजुरी दिलेली आहे त्यानुसार एम जी पी स्वतःच्या खर्चानं तिथं नवीन ट्रान्सफॉर्मर बसवत आहे ही जी कामं आहेत ती युद्ध पातळी करून लवकरात लवकर मला ह्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे सामान्य नागरिकांनी माझ्यापर्यंत ह्या प्रश्नासाठी आलं नाही पाहिजे याची तुम्ही अधिकाऱ्यांनी दक्षता घ्या अशा स्पष्ट सूचना दिल्या आणि आज सगळ्या आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांसमोर हा प्रश्न कसा मार्गी लागेल या दृष्टीने सर्व सूचना दिलेल्या आहेत आज आपण इथं सर्वजण जमलेलो आहे पाणी प्रश्न हा एक वर्षापूर्वी निर्माण झालेला आहे याच्यामध्ये वेळोवेळी आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातनं आम्ही जे जे आमदार शिवेंद्र शिवराजीप्रेमी शाहू नगरमध्ये जे काम करत होते तर हे सर्वजण कार्यकर्ते वेगवेगळे आपण वॉटर सप्लायला निवेदन दिली होती पण दरवेळेस वॉटर सप्लायचं एक कारण सांगितलं जात होतं की खालची कुठली तरी ट्रान्सफॉर्मर झालेला आहे तो ट्रान्सफॉर्मर झाला की पंधरा मिनिटाची लाईट विस्कळीत झाली की इकडं दोन तासाचा फरक पडतो आणि त्या वरच्या टाकीत दोन प्रकारचा फरक पडला की तुमचं सगळं पाणी विस्कळीत होतं म्हणजे वॉटर सप्लाय एम एस सी बीवर ढकलवत होतं आणि एम एस सी बी वॉटर सप्लायवरती ढकलत होतं खरं त्या तर हा प्रश्न विरोधकांनाही गंभीरप्रमाणे माहीत नव्हतं की त्यांना आजपर्यंत माहीत नव्हतं की शाहूनगरचं पाणी कुठल्या टाकीतनं जातं त्या दिवशी त्यांना रात्री कळावं हे नुसते तर रातचे कॅमेरा घेऊन हिंडत होते पण कुठल्या टाकीतनं शाहू कुठल्या फुटाकीला कॉलनीला पाणी जातं हे त्यांना माहीत नव्हतं हे तर मला सांगाय इच्छित हे सर्व कामं आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसल्यांच्या लक्षात आले मिटिंग घालून दिलेली आहे आणि इथून पुढचा कार्यक्रम त्यांना सांगितलेला आहे की तुम्ही आम्हाला हे सांगता कामा नाही तुमचा जो दोघांचा समन्वय आहे तो तुमचा तुम्ही साधायचा आणि येणाऱ्या वीस दिवसामध्ये शाहू नगरचं चालू करायचं आणि जर तसं नाही झाल्यास इथनं पुढच्या शाहू संपूर्ण वर्षात तुम्हाला समोर जावं लागेल हेही तुम्ही समजून घ्या एवढंच मी सांगू इच्छितो आणि आशा करतो की अधिकाऱ्यांनी त्यांचा समन्वय होऊन शाहू नगरच्या जनतेला प्रत्येक वालेला सुरळीत पाणी मिळेल एकच नेते आणि एकदम पाणी सगळं टाइमिंग मध्ये झालं पाहिजे यासाठी सगळ्यांना अधिकाऱ्यांना आदेश दिले त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी पण हमी आहे की इथून पाणी पुरवठा सुरळीत आणि स्वच्छ होईल जास्तीत जास्त, जास्त लिकेजेस जिथं जिथे आहेत ते सगळं सर्व लवकरात लवकर काढून घेऊन पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी हमी अधिकाऱ्यांनी पण दिलेली आहे त्यामुळे सर्व शाहू नगर बिलासपूर व गोडली वासियांतर्फे महाराज साहेबांचे आज जो आज शाहू जो पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे दिवाळीला ऐन टाइमिंगला शाहू नगर वासियांना खूप प्रश्नांना सामोरं जावं लागलेलं ला ला आहे तर आधी देखील आपण पाहिलेलं आहे की जेव्हा जेव्हा शाहू नगर मध्ये कोणते प्रश्न उभे ते राहिलेले आहेत त्याच त्याचे त्यासाठी नेहमीच शिवेंद्र राजे राहिलेले आहेत त्यांनी सर्व शाहू नगर वासियांचे या आधी देखील प्रश्न सोडवलेले आहेत तरी ह्या पाणीपुरवठ्याचा कसा व्यवस्थित शाहू व्यवस्थित पाणीपुरवठा होईल त्यासाठी महाराज साहेबांनी जीवन प्राधिकरण ऑफिस आणि विद्युत ऑफिसचे अधिकारी बोलवून मिटिंग घेतली आणि यापुढे शाहू पाणीपुरवठ्याचा कोणताही कसा म्हणजे प्रश्न येणार नाही यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि येत्या वीस दिवसात हा पाणीपुरवठा सुरळीत होईल याचं गव्हाही जीवन प्राधिकरण ऑफिसाने दिलेले आहे धन्यवाद